पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील 3 दहशतवाद्यांची ओळख पटली. 2 दहशतवादी पाकिस्तानातील तर 1 दहशतवादी अनंतनागमधील स्थानिक. तिन्ही दहशतवादी लष्कर ए तयबाचे. भारतीय लष्कर आणि जम्मू आणि काश्मीर पोलिसांची बांदीपोरामध्ये संयुक्त शोध मोहीम. सुरक्षा दलं आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू. जम्मू काश्मीरमध्ये प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर पाकिस्तानचा काही ठिकाणी गोळीबार. भारतीय लष्कराचं चोख प्रत्युत्तर. जीवितहानीचं वृत्त नाही. भारत सरकारचं पाकिस्तानबद्दल कठोर धोरण. पाकिस्ताननं कराराचं उल्लंघन केल्याचं स्पष्टपणे नमूद करत सिंधू जल करार स्थगित केल्याचं भारतानं पाकिस्तानला अधिकृतरित्या कळवलं. हिंदू पाकिस्तानी नागरिकांना जारी दीर्घकालीन व्हिसा वैध राहतील. पाकिस्तानी नागरिकांचा वैद्यकीय व्हिसा 29 एप्रिलपर्यंतच वैध, परराष्ट्र मंत्रालयानं केलं स्पष्ट. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी आज श्रीनगरला जाऊन सुरक्षा व्यवस्थेचा घेणार आढावा. बैसरन इथं घटनास्थळाचा करणार दौरा. उच्चस्तरीय अधिकाऱ्यांसोबत घेणार बैठक. सर्वपक्षीय बैठकीत राजनाथ सिंह यांनी पहलगाम हल्ला आणि कारवाईची दिली माहिती. दहशतवादाविरोधात आणखी कठोर कारवाई करण्याची सरकारकडून सर्व पक्षीयांना ग्वाही. दहशतवादाविरोधातल्या सरकारच्या कारवाईला सर्व पक्षांनी दिला संपूर्ण पाठिंबा. दहशतवादाविरोधात एकजुटीनं लढण्याचा निर्धार व्यक्त. इस्रायल, जॉर्डन, इटली, फ्रान्स, जपानच्या राष्ट्रप्रमुखांनी पंतप्रधानांशी संवाद साधत दहशतवादी हल्ल्याचा केला निषेध. पीडितांप्रती व्यक्त केली सहवेदना. भारतानं घातलेले निर्बंध अन्यायकारक असल्याचा कांगावा करत पाकिस्तानकडूनही भारतावर निर्बंध. शिमला करार स्थगित. भारताशी व्यापार बंद करण्याचा निर्णय. जम्मू काश्मीरमधून महाराष्ट्रातले 500 पर्यटक विशेष विमानानं राज्यात परतले. आज आणखी 232 पर्यटक येणार परत. व्हॅटिकन सिटी इथं पोप फ्रान्सिस यांच्या अंत्यसंस्काराला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू राहणार उपस्थित. 2 दिवसांच्या दौऱ्यासाठी राष्ट्रपती इटलीला रवाना. आणि मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेचा आढावा बघत सौर ऊर्जा प्रकल्पातील विकासकांसाठी जिल्हास्तरावर कृती दल नेमण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. नमस्कार.